इचलकरंजी येथील श्रद्धा अकॅडमीमध्ये इयत्ता बारावीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्याने सुतारमळा येथील भंडारे हॉस्पिटलच्या बाथरूममध्ये गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना काल घडली. यश अजित यादव वय सतरा राहणार पलूस जिल्हा सांगली असे त्याचे नाव आहे. या घटनेनंतर नातेवाईकांनी यश याच्या मृत्यूबाबत संशय व्यक्त करत सखोल तपासणी करण्याची मागणी केली. दरम्यान ही माहिती मिळताच श्रद्धा अकॅडमीवर संतप्त तरुणांच्या जमावाने हल्ला चढवत दगडफेक करत काचा फोडल्या तसेच पोस्टर फाडत घोषणाबाजी करून घटनास्थळी ठिय्या आंदोलन केले. या घटनेनंतर रात्री उशिरा तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. घटनास्थळी गावभाग पोलिसांनी तरुणांची समजूत काढत त्यांना पोलीस ठाण्यात नेले. पोलिसातून व घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की पलूस जिल्हा सांगली येथील यश यादव हा इचलकरंजी येथील श्रद्धा अकॅडमीमध्ये इयत्ता बारावीमध्ये शिकत होता. इचलकरंजी येथीलच सुतारमळामध्ये असलेल्या भंडारे हॉस्टेलमध्ये तो राहण्यास होता. मंगळवारी सकाळी नेहमीप्रमाणे यश हा आंघोळीसाठी बाथरूममध्ये गेला असता बराच वेळ तो बाहेर आला नाही. दरम्यान काही जणांनी बाथरूममध्ये खिडकीतून पाहिले असता यशने गळफास घेतल्याचे निदर्शनास आले. त्याला तातडीने बाथरूमचा दरवाजा तोडून बाहेर काढत एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यानंतर तिथून त्याला इंदिरा गांधी रुग्णालयात हलवले असता उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे सांगण्यात आले. याबाबतची माहिती नातेवाईकांना समजताच नातेवाईकांनी तातडीने इचलकरंजी गाठत रुग्णालय आणि हॉस्टेलमधून माहिती घेताच त्यांनी यश याच्या मृत्यूबाबत संशय व्यक्त केला. नातेवाईकांनी यश याचे शवविच्छेदन इंदिरा गांधी सामान्य रुग्णालया येथे न करता कोल्हापुरातील सी पी आर रुग्णालयात करण्याची मागणी केली. त्यानंतर यश याचा मृतदेह सी पी आर रुग्णालयाकडे पाठवण्यात आला. दरम्यान दुपारनंतर ही माहिती वाऱ्यासारखी पसरताच संतप्त जमावाने इचलकरंजी येथील श्रद्धा अकॅडमीवर हल्ला चढवत तोडफोड केली. अकॅडमीबाबत संतप्त भावना व्यक्त करत तरुणांनी जोरदार घोषणाबाजी करत ठिय्या आंदोलन केले. संबंधित विद्यार्थ्याला न्याय द्या अशी मागणी यावेळी करण्यात आली. ही माहिती गावभाग पोलिसांना समजताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. याबाबत रात्री उशिरापर्यंत तणावाचे वातावरण होते.
करायचं काय? तांबे सराचं करायचं काय? कोण रे? तांबे सराचं करायचं काय?